आज आपण न्यायालय भरतीचा तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेला प्रिव्हियस क्वेश्चन पेपर बघणार आहोत. यामध्ये मराठीचे चार सेक्शन येतात, त्यातील पहिला सेक्शन बघणार आहोत. यातील प प्रश्न पहिला, खालील शब्दाचा अर्थ सांगा. जडभरत. ऑप्शन क्रमांक एक, सुस्त व आळशी मनुष्य. ऑप्शन क्रमांक दोन, अत्यंत जिवलग मित्र. ऑप्शन क्रमांक तीन, शीघ्रकोपी मनुष्य. ऑप्शन क्रमांक चार, बदमाश व्यक्ती. प्रश्न क्रमांक एकचं योग्य उत्तर आहे एक, सुस्त व आळशी मनुष्य. प्रश्न क्रमांक दोन, राधाने बासरी हातात घेतली आणि ती वाजू लागली. या वाक्याचे केवल वाक्य ओळखा. ऑप्शन क्रमांक एक, राधाने बासरी हातात घेतली की ती वाजू लागली. ऑप्शन क्रमांक दोन, राधा हातात बासरी घेऊन वाजवू लागली. ऑप्शन क्रमांक तीन, राधाने बासरी हातात घेतली ती वाजवू लागली. ऑप्शन क्रमांक चार, राधाने हातात बासरी घेतली म्हणून ती वाजवू लागली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राधा हातात बासरी घेऊन वाजवू लागली. प्रश्न क्रमांक तीन, उद्यापासून परीक्षा सुरू होईल. या वाक्यरचनेचा प्रकार सांगा. ऑप्शन क्रमांक एक, अकरणरूपी वाक्य. ऑप्शन क्रमांक दोन, संयुक्त वाक्य. ऑप्शन क्रमांक तीन, मिश्र वाक्य. ऑप्शन क्रमांक चार, केवल वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, केवल वाक्य. प्रश्न क्रमांक चार, सतत परिश्रम, वक्तशीरपणा, दीर्घ उद्योग हीच यशाची गुरुकिल्ली आहे. या वाक्यातील गुरुकिल्ली या शब्दाचा अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक एक, रहस्य. ऑप्शन क्रमांक दोन, प्रसिद्धी. ऑप्शन क्रमांक तीन, मुहूर्त. ऑप्शन क्रमांक चार, बक्षीस. प्रश्न चारचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रहस्य. प्रश्न क्रमांक सहा सॉरी प्रश्न क्रमांक पाच, खालील वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे ते सांगा. पार्थ पुस्तक वाचतो. ऑप्शन क्रमांक एक, आज्ञार्थी वाक्य. ऑप्शन क्रमांक दोन, केवल वाक्य. ऑप्शन क्रमांक तीन, मिश्र वाक्य. ऑप्शन क्रमांक चार, संयुक्त वाक्य. प्रश्न पाच योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, केवल वाक्य. प्रश्न क्रमांक सहा, मितभाषी या शब्दासाठी असलेला योग्य अर्थ खालील पर्यायातून ओळखा. ऑप्शन क्रमांक एक, विविध भाषांमध्ये बोलणारा. दोन, मोजके असे बोलणारा. तीन, दोनपेक्षा जास्त भाषा बोलणारा. ऑप्शन क्रमांक चार, दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा.
प्रश्न क्रमांक सहाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मोजके असे बोलणारा, मितभाषी. प्रश्न क्रमांक सात, ज्ञानबाची मेख या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक एक, निरुत्तर करणारी बाब. ऑप्शन क्रमांक दोन, फार मोठी चूक. ऑप्शन क्रमांक तीन, कसोटीची वेळ. ऑप्शन क्रमांक चार, एखादे रहस्य. प्रश्न क्रमांक सातचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, निरुत्तर का करणारी बाब.